मिरज ग्रामीण पोलिसांनी आंतरराज्य रेकॉर्डवरील गुन्हेगार व दिवसा घरफोडी करणाऱ्या एकाला जेरबंद केले आहे. त्याच्याकडून तब्बल त्रेसष्ट हजार पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन वाजता जुना मंगसुळी रोड आरग येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याची फिर्याद विजय काशीनाथ बोकारे वयवर्ष पन्नास यांनी मिरज ग्रामीण पोलिसात दिली होती. त्याच्या अनुषंगाने मिरज ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपास करत खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार सदर घरफोडी करणारा रेकॉर्डवरील गुन्हेगार सुनील मलेशी रजपूत वयवर्ष सव्वीस राहणार रामपूर तांडा तालुका रामदुर्ग जिल्हा बेळगाव हा आरग मंगसुळी रस्त्यावर दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी येत असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा लावून त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने व त्याच्या साथीदाराने आरोग्य येथे घरफोडी केली असल्याचे सांगितले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन सदर मुद्देमाल बद्दल विचारणा केली असता त्याने सदरचा मुद्देमाल त्याची मानलेली बहीण रमिजा डंगी राहणार सोळशिंगी बागलकोट हिच्या ओळखीने मुथूट फायनान्स विद्यानगर बागलकोट येथे ठेवले असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी सदरचा मुद्देमाल पथक पाठवून हस्तगत केला. तर ताब्यात घेतलेल्या सुनील रजपूत याच्यावर विजापूर शहर, मुधोळ, गदग, बागलकोट इत्यादी पोलीस ठाण्यात दिवसा व रात्री घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. तर याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांनी दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक भैरू तळेकर, सपुनी रणजित तिप्पे, उपनी पांडुरंग मुंडे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सचिन मोरे, महेश निकम, वसंत कांबळे, सुनंदा लोहार तसेच कॅप्टन गुंडवाडे यांनी केली आहे.